जय मल्हार मित्रांनो, इकडे बघ जानू जानू झोपून उठले मित्रांनो. मी पण थोडं झोपलं होतं. तिला काय तर खाऊ वाटलंय म्हणे, मग तिला ना कच्चा चिवडा बनवून दे म्हणून सांगत आहे. तर इकडं मी कच्चा चिवडा बनवण्यासाठी हो का इकडं सामग्री तयार करून घेतलेला आहे. टोमॅटो हो का तुम्हाला दाखवते, इकडं चुरमुरी घेतलेला आहे. तुम्ही चुरमुरी पण म्हणू शकता, मुरमुरी पण म्हणू शकता. इकडं कांदा टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतले. आणि ह्याच्यामध्ये ए सांडतंय ग जानूबाई, ह्याच्यामध्ये आता तिखट, मीठ, तेल घालून घ्यायचं आहे. तर मी घालून घेते बरं का तिखट, तेल, मीठ. हो का इकडं मी तिखट वगैरे घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये कांदा टोमॅटो घालते बरं का मी मिक्स. आता ह्याला सर्व घालून मिक्स मिक्स करायचं आहे. आणि इकडं कोथिंबीर थोडी घालते, कोथिंबीर मस्तपैकी. ह्याला आता मिक्स करून घ्यायचं बरं का मित्रांनो. ह्याला आता मी मिक्स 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 करून घेते. तर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. माझ्या एका हातात कॅमेरा आहे आणि एका हाताने करत आहे मी, म्हणून थोडा प्रॉब्लेम होत आहे बरं का याला मिक्स करायला. गोल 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 फिरू नको, गोल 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 फिरायला हे टोपली कढई. तर हे मिक्स झालंय बघा मित्रांनो, मस्तपैकी मिक्स झालंय बरं का. तर तुम्हाला टेस्ट करून दाखवते बरं का, मीच टेस्ट करते.
मस्त. असं खायला कोणा कोणाला आवडतं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. इकडं जानूला थोडं टेस्ट करायला देते बरं का. तिला ना माझ्या हातूनच घालते खाऊ. नको म्हणालाय बघा आता, खायला दे. नको म्हणतीये, कर म्हणतीये पहिलं, आता नको म्हणतीये. <laughs> तर चला बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.